नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील. सोलापूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, बीड असेल, महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभाव आज सर्वाधिक मुंबई असेल, पनवेल असेल, नाशिक असेल या ठिकाणी 5000 रुपये प्रति क्विंटल होता. कॅरेटनुसार जर बघितलं आपण तर 900 ते 1000, 1100, काही ठिकाणी 1200पर्यंत सुद्धा प्रति कॅरेट गेलेला होता. महाराष्ट्रातील टोमॅटोचा बाजारभावाला अजूनही मोठ्या प्रमाणात तेजी येणार आहे. टोमॅटो बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. याचं महत्त्वाचं कारण का बघा, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पूरजन्य परिस्थिती आलेली आहे. श्रावण महिना आता संपण्यास सुरुवात होणार आहे. यामुळे आता महाराष्ट्रामध्ये टोमॅटोला पुन्हा एकदा आपल्याला तेजी पाहायला मिळत आहे. आत्ता जर बघितलं आपण तर ऑगस्ट मिड आलेला आहे. याच्यामध्ये सुद्धा टोमॅटोला 40 ते 60 रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव आहे. यानंतर टोमॅटोचे बाजारभाव अजून वेगाने वाढण्यास सुरुवात होणार आहे, कारण आवक ही मोठ्या प्रमाणात घटली आहे. पावसामुळे टोमॅटो क्षेत्रफळाचं मोठं नुकसान झालेलं आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे जे बाजारपेठ आहे नाशिक, अहिल्यानगर या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे टोमॅटोला आपल्याला फटका बसलेला आहे. महाराष्ट्रात आज पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. ते मार्केट आहे बघा, पहिलं मार्केट नाशिक मार्केट 1550 क्विंटल अवकल्ले 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटल आजचा टोमॅटो बाजारभाव नाशिक शहरामध्ये. सरासरी दर 30 ते 40 रुपये. आवक जी आलेली आहे 1550 क्विंटल आवक नाशिक शहरामध्ये आले. संगमनेर मार्केट 930 क्विंटल अवकल्ले बाजारभाव जो आहे 1000 ते 4500 रुपये प्रति क्विंटल आजचा संगमनेर अहिल्यानगर मार्केटमधील टोमॅटो बाजारभाव. त्याचबरोबर मुंबई मार्केट 1832 क्विंटल अवकल्ले 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये. सरासरी दर 30 रुपये 40 रुपये. पनवेल टोमॅटो मार्केट 910 क्विंटल अवकल्ले 4000 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये. सरासरी दर 40 ते 50 रुपये पनवेल या ठिकाणी आहे. पुणे मार्केट 852 क्विंटल अवकल्ले सरासरी दर 1000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये. सरासरी दर 10 रुपये ते 40 रुपये आपल्याला पुणे या शहरामध्ये पाहायला मिळते. यानंतर नागपूर 700 क्विंटल अवकाले 3000 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला नागपूर शहरामध्ये आजचा टोमॅटो बाजारभाव. सरासरी नागपूरमध्ये 30 ते 50 रुपये टोमॅटो बाजारभाव आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर ठिकाणी कोल्हापूर 4000, छत्रपती संभाजीनगर 3500, खेड चाकण 3000, नाशिक 4000, कळमेश्वर 5000, रामटेक 4000, अमरावती 3000 रुपये प्रति क्विंटल, श्रीरामपूर 2250 रुपये या ठिकाणी बाजारभाव आहे. तसेच पुणे 4000, नागपूर 5000, चांदवड 3650, वाई 4000, मंगळवेढा 3100, कामठी 5060 रुपये, हिंगणा 5000 रुपये, बारामती जवळची 3000, पनवेल 4000 रुपये, कोल्हापूर 4000 रुपये, राहुरी 2500 रुपये, श्रीरामपूर 2250 रुपये, नाशिक 4000 रुपये, कळमेश्वर 5000 रुपये, रामटेक 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट रेट.